नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. अ, काल सकाळी असं समजलं आहे की ह्या दुर्गाबाई जो आंबे हातवीजीतला जो कोकणकडा आहे, तुम्ही पाठीमागे दाखवा, तर या ठिकाणावरून अ, काही चप्पल्स अ, दिसून आले होते आणि पलीकडे एक टाटा पंच अ, ही फोर व्हीलर आहे, ती पण एक बेवारस स्थितीमध्ये आढळून आली होती. तर त्या निमित्ताने खाली काय आहे का यासाठी काही स्थानिकांनी पाहणी केली असता खाली एक मानवी शरीरासारखं काहीतरी दिसलं. त्यानंतर ते चौकशी केली असता तिथे एक मानवी शरीर असल्याचं आढळून आलेलं आहे. तर काल अ, जुन्नर रेस्क्यू टीम आणि जुन्नर पोलीस या ठिकाणी सगळे हजर होते आणि त्यांनी सगळी याची खाली पाहणी केली. तर सुरुवातीला एक बॉडी वर असल्याचं दिसून आलेलं आहे. नंतर पोलिसांनी चौकशी केली असता दोन व्यक्ती, एक अ, अ, आंबोली गावची आहे महिला, जी अल्पवयीन जी मुलगी आहे ती एक, आणि एक अ, ह्याच गावातला तो श्रीगोंद्याला तलाठी म्हणून कार्यरत आहे, तो चाळीस वर्षांचा एक अ, व्यक्ती, हे गेल्या चौदा तारखेपासून हे बेपत्ता होते आणि पोलिसांना असा अंदाज आहे की ती बॉडी त्यांचीच आहे. तर आता सकाळीच अ, जुन्नर रेस्क्यू टीमचे सर्व जवान या ठिकाणी आहेत आणि त्यांनी आता स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जवळपास ते सातशे ते आठशे फूट खाली असेल ती बॉडी वर काढलेली आहे. तर सर्वप्रथम आपण जाऊया राजकुमार सरांकडे. सर नमस्कार.
नमस्ते सर. काल आम्हाला पाहणी केली, दुर्बिणनी सर्च केलं, पोलीस साहेब होते, आम्ही होतो, शिंदे साहेब होते. आम्ही सगळं काय सर्च केल्यानंतर आम्हाला एक बॉडी दिसत होती. त्यानंतर आम्ही सर्च आज दुसरी जी सर्च करायची होती पण ती दिसतच नव्हती. म्हणजे जिथं आधी पोरगी पडली होती त्याच्या पुढच्या बाजूला अजून दरी आहे, तिथं तिथून दीडशे फूट ते अजून खाली आहेत. मग त्यांना सर्च करण्यासाठी आम्हाला काही दिसत नव्हतं. मग आता एक रिकवर करून घेतली आम्ही, एक बॉडी वर काढून काढण्यात यश आलेलं आपल्याला.
तर सकाळी आ- आपला एक जवान जवळपास दोन तास झाले असेल खाली उतरला, नाव काय त्यांचं?
कपिल कबाडी आणि स महेंद्र का नवले.
अच्छा, त्यात अजून खालीच आहेत?
हो, अजून खालीच आहे. अजून ते दुसरी बॉडी पॅक करण्यासाठी सर्च करतात ते, आणि ती बॉडी भेटली का मग आपण स्ट्रेचर सोडून त्यांना वर काढण्यात येणार आहे.
आता एक बॉडी महिलेची आहे ना?
एक काढलेली आपण महिलाची, हो.
ठीक आहे, अजून आपण जाऊया रेस्क्यू टीमचे सर, सांगा काय सांगा. आता एक तर बॉडीवर तुम्ही आणलेली आहे, आता दुसरी किती खोल आहे?
आता ज्या ठिकाणी जी बॉडी होती त्याच्यापासून ती एक दीडशे ते दोनशे फूट खाली आहे आणि आत्ता आमचे दोन जवान या दरीमध्ये आहेत, अ, कपिल कबाडे आणि महेंद्र नवले. तर ते दुसऱ्या बॉडीपाशी आत्ता पोहोचले आहेत. पहिली जी बॉडी जी काढली आम्ही ती अ, तो जो मृतदेह होता तो अ, लेडीजचा होता. तो आत्ता आम्ही अ, स्वइच्छेदनासाठी अ, आपल्या सरकारी हॉस्पिटल जुन्नर या ठिकाणी ॲम्ब्युलन्समधनं पाठवून दिला आहे. तरी आमचे दोन जवान आत्ता खाली कार्यरत आहे. ते आत्ता बॉडीपाशी आहे. आम्ही दुसरं स्ट्रेचरसुद्धा आता वरून सोडून त्यांनाही एक अर्धा तासामध्ये वरती काढणार आहोत.
आता हे दोघं किती दिवस झाले खाली असतील?
साधारणतः एक चार ते पाच दिवसाची ती बॉडी असू शकते, ज्या महिलाची जी आम्ही वर बॉडी आणली त्या अनुषंगाने. कारण जर आठ दिवसाची जर चौदा दिवस चौदा तारखेपासून मिसिंग आहे आणि आठ दिवसाची जर बॉडी असती तर ती बॉडी आम्हाला आणतासुद्धा वर आली नसती. त्याचं पूर्ण म्हणजे फक्त हाडकंच राहिली असती, मांस पूर्ण निघून गेलं असतं, पाणी सुटलं असतं बॉडीला.
खाली काय काय अडचणी आहेत?
आता खाली जर गेलं तर आता तुम्ही पाहताय धुके आहेत, पाऊसमध्ये आधी येऊन जातोय, वारा आहे आणि ज्या ठिकाणी ते पडलेले आहेत त्या ठिकाणी उभं राहायला सुद्धा जागा नाही आहे. म्हणजे पूर्ण सरळ सरळ उतार आहे आणि खडकाचा भाग आहे. आणि वर आणताना पण आम्हाला स्ट्रेचर आत्ता एका ठिकाणी अडकलं होतं बॉडीवर आणताना, आणि त्या तिथे एक आत्ता अ, साप वगैरे पण आढळलेत खाली.
अच्छा, साप पण आहेत, म्हणजे त्यांच्या जीवाला अजूनही वेगळा धोका आहे.
हो, आहे. वेगळा धोका आहे.
बरं, आता किती जवान आहे आपले कार्यरत आता या टीममध्ये, रेस्क्यूमध्ये?
आता रेस्क्यूमध्ये आमचे एकूण एकोणचाळीस लोक आहेत, त्यापैकी आज एक सोळा जण इथं कार्यरत आहे. वेगळी टीम आता ना परवाच्या दिवशी नाणेघाटातून आलेली आहे, ती टीम आम्ही या ठिकाणी बोलवली नाही आहे. जे नव्हते त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं आहे.
आता ही बॉडी जी आहे ही किती फूट खोल आहे?
आता जी पहिली जी बॉडी आपण काढली लेडीजची, पण ती ॲक्च्युली दुर्बीणमधनं आपल्याच व्हिडिओमधनं आपण पाहिलं तर ते पुरुषाची वाटत होते, पण त्या ठिकाणी आमचे जवान गेल्यानंतर समजले की ती लेडीज आहे. तर ती एक आत्ता बाराशे फूटवर आहे आणि दीडशे फूट अजून म्हणजे साडे तेराशे ते चौदाशे फूट अजून खाली दुसरी बॉडी आहे.
बरं, मग आता हे सर्व किती म्हणजे तुम्हाला अनुभव काय हे सगळं तुम्ही डेड बॉडी तुम्ही आता पाठीमाग नाणेघाटमधली पण बॉडी काढली ही काढली,
हो. हो, या ठिकाणी कसं आहे, आज अम, संदीपजी जर सांगायचं झालं तर आपला जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका आहे. या पर्यटन तालुक्यामध्ये अनेक अ, देश विदेशातून परदेशातून या ठिकाणी पर्यटक येत असतात. पर्यटक येत असताना या ठिकाणी त्यांचं सिक्युअर म्हणून आम्ही ही जुन्नर रेस्क्यू टीम उभी केलेली आहे. अ, आम्ही सुरुवातीला एक चार ते पाच वर्ष मोफत हे क- काम सुरू केलं, पण आता काहींचे वाढदिवस असतील. आता जर हे अ, मी खरंच म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे आजचे रोप आहेत ते अनिल शेठ रोकडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी एक बाराशे फूट आणि एक आठशे फुटाचा आपल्याला तेवीस हजाराचे रोप या ठिकाणी त्यांनी दिले आणि तेच रोप आज आपल्याला कामाला आले.
शासनाकडून जशी पाहिजे तशी मदत होत नाहीये.
शासनाने आम्हाला मदत केलेली आहे. आत्ता एक आम्ही पाच इन्स्ट्रुमेंट जे अ, दोन वर्षापासून म्हणजे मागचे जे तहसीलदार सबनीस साहेब होते तेव्हापासून आम्ही मागणी केली. दोन वर्षानंतर आम्हाला आत्ता शेळके साहेबांच्या सान्निध्यात अ, रोप भेटलेला आहे. तो शंभर मीटरचा रोप आहे, त्याच्यावर श- शंभर मीटर लिहिलेला आहे. तो शंभर मीटरचा रोप आहे आणि बाकीचे मग इन्स्ट्रुमेंट हेल्मेट वगैरे असतील हे असे दिलेले आहेत, पण अ, त्याचा या ठिकाणी अ, खाली उपयोग होत नाही आहे. तसं पाहिजे क्वालिटी नाही आहे, क्वालिटी नाही.
म्हणजे ती जशी क्वालिटी तुम्हाला हवी तशी नसते, म्हणजे सरकार देतंय परंतु त्या क्वालिटीचं मटेरियल येत नाही.
मी त्याशी नाही आहेत. आता मी पाठीमागे पण आम्हाला अपघातचे जे ट्रेनिंग झालं त्या ट्रेनिंगमधनं काही इन्स्ट्रुमेंट देण्यात आले होते, अ, त्याच्यामध्ये लाईफ जॅकेट होते. आत्ता मी परवाच्या आपल्या आपत्ती व्यवस्थापनाच्या मिटिंगमध्ये पण बोललो की पाच किलोचं जर वेट घेऊन अ, ते जॅकेट जर पाण्यामध्ये सोडले तर ते जॅकेट घेऊन दगडसुद्धा बुडला जातोय.
अरे बापरे!
असे असे भरपूर आम्हाला जीव नाही, आमच्या जीवाशी खेळ होण्याचे चान्सेस आहे.
म्हणजे ते जे म्हणजे त्याच्यामुळे जीव वाचवायच्या ऐवजी अजून तो बुडतोय.
हे मी आपल्या तहसीलदार साहेबांना पण निदर्शनास आणून दिलेलं आहे. आम्हाला पाच वस्तू द्यायच्या तर आम्हाला दोनच वस्तू द्या, पण क्वालिटीच्या द्या आणि चांगल्या द्या. त्यांना आम्ही हात जोडून विनंती केलेली आहे. शेळके साहेब पण त्या अनुषंगाने स्वतः स्वतःच्या याच्यानुसार आम्हाला वेळोवेळी मदत करत आहेत. कुठं रोप लागले, कुठं हेल्मेट लागले, जॅकेट लागले.
परंतु त्या क्वालिटीचे पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो नाही, जे आपदा झेडपीकडनं जे येत आहे ना ते क्वालिटीचं येत नाही. पण शेळके साहेब आम्हाला इंडिव्हिज्युअल काही वस्तू लागले तर त्यांनी त्यांच्या खिशातून पदरमोड करून ते आम्हाला त्या ठिकाणी पुरवत आहेत. मग ते फॉरेस्ट असेल, म्हणजे असे डी वाय एस पी साहेब असतील, डी वाय एस पी साहेबांनी पण याच्या पाठीमागे टॉर्च वगैरे आम्हाला देणे, म्हणजे रात्री अपरात्री आम्ही जर खिरेश्वरला काही पर्यटक अडकले होते हरिश्चंद्रगडावर, त्यांना काढण्यासाठी त्या ठिकाणी रात्री दोन वाजता डी वाय एस पी साहेब त्या ठिकाणी टॉर्च घेऊन आम्हाला तिथे आले होते. आमच्याकडे टॉर्च नव्हते तर म्हणजे, आणि ते टॉर्च आमच्यासाठीच आणले होते ना, आम्हाला त्यांनी सुपूर्द केले. म्हणजे असे जे अधिकारी वर्ग ह्या शिवजन्मभूमीमध्ये येतात, या शिवजन्मभूमीचा आदर्श राखतात, असे अधिकारी सुद्धा आम्हाला मदत करत असतात.
म्हणजे एकीकडं चांगले अधिकारी आहेत आणि एकीकडं यंत्रणा अशी आहे की ते खराब, म्हणजे
आहेत आहेत. यंत्रणा ही हितली नाही आहे, स्थानिक लेवलची यंत्रणा म्हणता येणार नाही संदीपजी.
नाही, वर वरिष्ठ लेवल
जे वरिष्ठ लेवलला जी आहे, आता ते ड्युटी साहेबांनी त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी किंवा जे मटेरियल जे आम्हाला दिलं जातंय ते चोखपणे या ठिकाणी जे वरच्या लेवलला जी लोकं आहेत त्या ठिकाणी खरंच म्हणजे ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये हे रोप चालणार आहे का, हे इन्स्ट्रुमेंट चालणार आहे, हे कॅरीबॅनर चालणार आहे का, याचा सर्व त्यांनी शहानिशा करावी, आमचं म्हणणं एवढंच आहे.
किती डेड बॉडी तुम्ही बाहेर काढलेली आहे, किती मिसिंग लोक काढली, काय अनुभव आहे?
आतापर्यंत एकशे सदुसष्ट लोकांना आम्ही जीवदान दिलेलं आहे जुन्नर रेस्क्यू टीमनी. आणि त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आपल्या जर जुन्नर तालुक्यात जर विचार केला तर पाच धरणं आहेत. त्या पाच धरणामध्ये दरवर्षी पावसाळ्याच्या याच्यामध्ये कोण ना कोण पर्यटक येतात. बोटीचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त आहे. कुठं बोट चालून त्याच्यात कोणाचा तोल जातो, काही मच्छीमार बुडतात, काही पोहायला गेले म्हणून, काही शाळेची मुलं असतात. असे नदी नाले धरणे याच्यातून पण आम्ही काढलेले आहेत. आणि काही प सोलो ट्रॅकर असतात जे एकटे या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये फिरत असतात. फिरताना ते रात्रीचे कुठेतरी रस्ते चुकतात, मग दीड दोन वाजता आम्हाला फोन येतो. आम्ही दोन दोन वाजता सुद्धा जाऊन त्यांचे प्राण वाचवलेले आहेत. लोकेशन सेट होत नाही कधी कधी, ह्याच्यामध्ये अनेक अडचणींना आम्हाला तोंड द्यावं लागते. त्याच्यामध्ये बिबट्याचं क्षेत्र म्हणजे जुन्नर मानलं जातं. या अशा अनेक घड घरच्यांना आम्हाला म्हणजे काय होतं, आम आमच्याकडे प्र प्रथमतः गाडी नाही आहे. आम्ही सर्व येतो जे टू व्हीलरवर येतो, मग ते बिबट्या सानिध्यात कुठनं पण असू, शिरोली असू, काय असू, त्या ठिकाणून आम्ही जंगला जंगलातून या ठिकाणी टू व्हीलरवर हे करतो. तर आम्हाला एक आवश्यकता आत्ता एक गाडीची पण आहे आणि आम्ही गाडीच्या शोधात आहोत.
हे होते रुपेश जगताप, हे रेस्क्यू टीमचे नेतृत्व करतात. तर त्यांनी असं सांगितलं की शासनाच्या वतीने त्यांना जे काही इन्स्ट्रुमेंट रोप असतील किंवा बाकीचे इन्स्ट्रुमेंट असतील, ज्या दर्जाच्या हव्या असतात त्या त्या दर्जामध्ये टिकल्या पाहिजेत अशा ठिकाणी. असं नाही तर त्या त्याचा दर्जा हा खूपच कमकुवत असतो. त्याच्यामुळं उलटं जर त्या जर यूज केल्या तर इथं रेस्क्यू करणाऱ्या टीमच्या सदस्यांचा उद्या जीव जाऊ शकतो. अशा पद्धतीचं जे शासनाच्या वतीनं हे यंत्रणाद्वारे त्यांना जे वस्तू साहित्य पुरवत पुरवले जातात त्या सदोष आहेत. आणि त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की काही शासनाचे जे काही चांगले अधिकारी आहेत ते खरोखर स्वतःच्या पदरमोड करून किंवा शासनाच्या वतीने पाठपुरावा करून मदत देखील करत आहेत. तर ते आतापासूनच त्यांनी सांगितलं की सातशे फूट, बरोबर किती? हां,
नाही, ही जी आहे बॉडी जी बा बाराशे फूटवर पहिली बॉडी आहे.
आणि ती दुसरी साडेतेराशे फूट खोल आहे आणि ती देखील आता काढणार आहे. आता कुणीही जाणार नाही, म्हणजे जवळ जायला सुद्धा भीती वाटते अशा पद्धतीने रेस्क्यू टीम काम करते आणि स्वतःच्या मोटरसायकलवरती ते लोक सर्व येत आहेत आणि दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी किंवा एखाद्याची बॉडी आहे ती त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात देण्यासाठी. तर शासनाने या रेस्क्यू टीमना ज्या काही त्यांच्या गरजा आहेत, त्यांच्या काही आवश्यक मागण्या आहेत, त्यांच्यासोबत मीटिंग करून शासनाच्या वतीने त्यांना पुरवल्या पाहिजेत. JUNNAR TIMES, आंबे हातवीज.